जशी आपल्याला आपली पाठ दिसत नाही तसे आपले दुःख इतरांना दिसत नाही. दिसतं ते फक्त सुख आणि समाधान. कोणतंही सुख कोणाच्याही आयुष्यात सहज आणि उगचच येत नाही, तर त्यांनी केलेल्या मेहनतीने, कष्टातून, भोगलेल्या त्रासातून पुढे जाऊन कुठेतरी सुखाची निर्मिती आनंदात होते. प्रत्येकाच्या जीवनात सुख कायम राहत नाही, दुःख कायम येत नाही. त्यांनी ही परिस्थिती वाटून घेतलेली असते. ज्यांनी काही खूप काही भोगलेलं असतं ते कधीही आपल्या चेहऱ्यावरचे दुःख व त्या परिस्थितीमधून ते गुजरत आहेत असं कधीही दाखवत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की जखमेवर चोळलं जाणारे मीठ हे प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. दुःख दाखवल्याने तुमचं मन जरूर मोकळं होत असेल, परंतु दुःख कमी होत नाही. त्यामुळे दुःख दुसऱ्याला सांगून त्याच्यामध्ये अजून एक वेगळ्या त्रासाला आमंत्रण देणे असे ते समजतात. तुम्ही जर दुःखी असाल तर सुखी असल्याचे भाव चेहऱ्यावरती नेहमी ठेवत राहा. माहीत नाही कोणती परिस्थिती तुम्हाला तथास्तु म्हणेल. सुख आणि दुःख म्हणजे भावनांचा खेळ, मानसिक आजाराचा मूळ. म्हणून स्वामी भक्तांनो, सुख मिळवायचं असतं, दुःख गिरवायचं असतं. आपण स्वामींचे भक्त आहोत, आपल्याला आपल्या आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही, कारण स्वामी आपल्या पाठीशी आहेत. हा विश्वास तुम्हाला जर असेल तर होय मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज काय करतात, तर आधी जे भोग आहेत तुमचे ते तुमच्या मार्गात आणतात, आधी तुमचे भोग संपवतात आणि मग त्यांच्या जवळ ते करतात प्रिय भक्त म्हणून. जसं सोनं भट्टीमध्ये टाकलं जातं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध चोवीस कॅरेट सोनं तेवढं राहतं. मग त्यापासून आपल्याला हवा तसा दागिना आपण बनवू शकतो, पाहिजे तसा आकार त्याला देऊ शकतो. तसंच जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोगरूपी गाळ बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला श्री स्वामी समर्थ महाराज भक्त म्हणून, आपला शिष्य म्हणून स्वीकारतात. म्हणून आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकटे आली, दुःख आली तरी कधीच त्यांना तुम्ही सोडव असं म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद मला दे स्वामी माऊली, इतकंच तुम्ही स्वामींकडे प्रार्थना करा. ते भक्त वत्सल आहेत, सोडव म्हणलात तर ते कर्म पुढे ढकलतीलही, पण पुन्हा केव्हा तरी ते भोग भोगावेच लागतात एवढं नक्की.
भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहे. डॉक्टर जोपर्यंत ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच राहतो. एकदा का ती गाठ मुळासकट काढली की पुन्हा उद्भवण्याचा संबंध नाही. तसे कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच येत नाही. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा, फळाची अपेक्षा करू नका. तुमचे कर्म जर चांगले असतील तर स्वामी महाराजांकडे तुम्हाला काहीच मागण्यासाठी शिल्लक ठेवणार नाही. स्वामींचे तुम्ही भक्त असाल आणि स्वामींची जर तुम्ही पूजा अर्चना नामस्मरण जर करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशक्य असे काहीच नाही. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, पुण्यवंत ठराल. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, माणूस हा कधीच कोणत्याही प्रकारे वाईट नसतो. माणसाला वाईट बनवते ते म्हणजे त्याची वाईट असणारे दिवस, त्याची परिस्थिती. एखाद्या गोष्टीची खूप गरज असली की माणूस वाईट मार्ग निवडतो. कधी कधी माणसाला योग्य दिशा दाखवणारा गुरु नसतो, म्हणून तो मला वाईट मार्गावर घेऊन जात असतो. त्याला कुठलाच मार्ग दिसत नसतो, त्यावेळी देखील तो वाईट मार्गाने जात असतो. म्हणून माझ्या प्रिय बाळा, तुला योग्य मार्ग दाखवण्यासाठी, तुझं रक्षण करण्यासाठी स्वामी तुझ्याशी जोडले गेले आहेत. स्वामींकडे ही एकच प्रार्थना करा की तुझ्या मनातील असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी. देव तुझ्यावर नेहमी खुश राहावे. तुझ्या डोक्यावर देवाचा आशीर्वादाचा हात नेहमी राहावा. घाबरू नकोस बाळा, स्वामी तुझं रक्षण करत आहेत. स्वामींचं प्रचंड विश्वास तुझ्यावरती आहे. तू फक्त स्वामींवरती निशंक सोपव, तुझ्या पाठीशी स्वामी आहेत. तुझे हेही दिवस निघून जाणार आहेत. तुझ्या हातून तू आत जे काही दुःख तू भोगत आहेस, ज्या चुका झालेल्या आहेत त्या सर्व आता दूर होणार आहे. तू सुखी होणार आहेस. तू चुकीचा मार्ग निवडला असेल किंवा एखा तुला एखाद्या गोष्टींची अत्यंत गरज असेल तर सर्व काही ठीक होणार आहे. सर्व आता तुला प्राप्त होणार आहे. प्रत्येकाची वेगळी वेगळी समस्या आहे, ती प्रत्येक समस्या आता सुटणार आहे. देवाचे आशीर्वादरूपी दरवाजे तुझ्यासाठी उघडले गेले आहे. देव तुझी प्रत्येक प्रार्थना ऐकत आहे. देवाकडे प्रत्येक प्रार्थनाची माफी तू माग, पण मन साफ ठेव, मन शुद्ध ठेव. जे होणार आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच होणार आहे. फक्त तू स्वामींवरती विश्वास ठेव. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. माणूस हा मनाने नेहमीच चांगला असतो. माणसाचा मन वाईट नसतं, परंतु असणारी परिस्थिती त्याला कारणीभूत असते. म्हणून तुला या सर्वांमधून बाहेर काढण्यासाठी स्वामी स्वतः तुझ्याशी बोलत आहेत.
बाळा, मार्ग कुठलाही असू दे, स्वामी तुझ्या मदतीसाठी येणार आहे. कुठलीही गोष्ट असू दे, तुला नक्कीच प्राप्त होणार आहे. तुझा विश्वास ठेव. प्रत्येक गोष्टीत चमत्कार होण्यासाठी आता एक क्षण पुरेसे आहे. देवाचा चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे. माणसाला शिकवण देण्यासाठी गुरुची गरज असते बाळा. ज्या प्रकारे अर्जुनाला श्रीकृष्णांची साथ लाभली होती, त्याच प्रकारे आपल्याला देखील आपल्या स्वामी माऊलींची साथ लाभली आहे. म्हणून स्वामी भक्तांनो, आपण इथपर्यंत तरी आलो आहोत, पण इथून पुढे देखील आपण निर्भीडपणे जाणार आहोत ही खात्री बाळगा आणि हेच सत्य होणार आहे. स्वामींसाठी अशक्य असे काहीच नाही. स्वामी अशक्यही शक्य करणार आहेत. ज्यावेळी गोष्ट तुझ्या मनामध्ये आहे तीच गोष्ट तुला आता मिळणार आहे. तू घाबरू नकोस. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि मी स्वामींचा लाडका भक्त आहे, Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. नक्कीच तुम्ही भाग्यवंत होऊन स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करताल. स्वामींचा चमत्कार तुम्हाला कोणत्याही क्षणाला दिसून येईल. माणसाचा विश्वास तेव्हाच बसतो जेव्हा त्याला काहीतरी चमत्कार दिसतो. चमत्काराच्या आशेने माणूस पुढे पुढे जात असतो आणि एकदा त्याला चमत्कार होतो की त्याचे ध्येय त्याच्या डोळ्यासमोर असते. म्हणून आतापर्यंत इथपर्यंत तुम्ही आला आहात तर इथून मागे तुम्ही फिरू नका. थोडंसं पुढे जा, हार मानू नका. तुझं ध्येय तुझ्या डोळ्यासमोर आहे बाळा. माणसाने आपले मन एकदा घट्ट बनवलं की कितीही वाईट परिस्थिती आली तरी मन तुटत नसते. माणसाने स्वतः निर्णय केला की अवघड असे काहीच नसते. सहमत असाल तर बोला श्री स्वामी समर्थ.